नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
सदलगा नगरपालिका व उत्साही कार्यकर्ते आणि एन डी आर एफ जवान यांच्या संयुक्त कामगिरीने सदलगा शहराचा आठवडाभर खंडित असलेला पाणीपुरवठा पूर्ववत सुरू. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीला यावर्षीही नेहमीप्रमाणे खूपच मोठा पूर आला असून सदलगा शहरास पाणीपुरवठा करणारी नदी किनाऱ्यावरील यंत्रणा महापुराच्या पाण्यात वेढली गेल्याने व आठवडाभर कामगार संपर्क नसल्याने बंद स्थितीत होती. त्यामुळे शहरातील नागरिकांचे पाण्यावाचून हाल होत होते. ही बाब एन डी आर एफ व सदलगा शहरातील नगरपालिका आणि कार्यकर्ते यांनी राबवलेल्या मोहिमेमुळे आज यशस्वी झाली. या मोहिमेमध्ये सदलगा शहरातील आपत्कालीन परिस्थितीत नेहमी अग्रेसर असणारे सुकुमार उगारे, एन डी आर एफ टीमचे कमांडर बबलू विश्वास आणि त्यांचे सहकारी संतोष व इतर सदलगा नगरपालिकेचे कर्मचारी मोहन कुंभार, सदाशिव नमोजे, समीर मुजावर, बाबू आंबी, रमेश झुंझुरवाडे यांनी अथक प्रयत्न करून महापुराच्या प्रवाहातील पाणीपुरवठा केंद्रात जीवावर उदार होऊन धाडसाने जाऊन तेथील पाणीपुरवठा सुरळीत केल्याबद्दल सदलगा शहर परिसरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. या मोहिमेमध्ये प्रसंगी सदलगा शहराचे माजी नगराध्यक्ष व नगरसेवक बसवराज गुंडकल्ले, प्रकाश अनुरे, रवी गोसावी, मुख्य अधिकारी शिवानंद भोसले, आरोग्य अधिकारी पी पी गरदाळे, पत्रकार अण्णासाहेब कदम, नगरपालिकेचे कर्मचारी, एन डी आर एफ चे जवान व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ಜಾಕೆಲ್ಲ ಮೋಟ್ರ್ ಚಾಲು ಮಾಡ್ಕರಿ, ಊರಾಗ ನೀರಿಲ್ಲ.
ಹಾಂ.
ನೀರು ಸಲುವಾಗಿ.
ಹಾಂ, ನಿನ್ನೆ?
ನಿನ್ನೆ ಹೋಗಿ ಬಿಟ್ಟು ಬಂದ್ರು ಮುಂಜಾನೆ.
ಹಾಂ.
ಸಂಜೆ ಕರ್ಕೊಂಬಂದು.
ಹಾಂ, ಎರಡು ಸೈತ್ ನೀರು ಊರಾಗ?
ಅದು ಒಂದು ವಾರ ಐತ್ರಿ ನೀರಿಲ್ಲ.
ನೀರು ಯಾವತ್ತು ಚಲೋ ಐತಿ?
ನಿನ್ನಿಂದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಯ್ತು.
ನೀರು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಯಿತು. ನಿನ್ನೆ ಯಾರು ಇದ್ರು?
ಆ ಮುನ್ಸಿಪಾಲ್ಟಿ ನೀರಿನ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದವ್ರ ದೀಪಕ್ ಸರ್ ಬಂದಿರು.
ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
ಗುಂಡ್ಕಲ್ಲೆ ರಾಜು.
ಹ್ಞೂ.
ಅವರು ಎಲ್ಲರೂ ಇದ್ರು. ಚಾಲು ಮಾಡಿ ಬಂದೆವು. ಮತ್ತೆ ಈಗ ಹೊಂಟಿದ್ದೇವೆ. ಮುಂಜಾನೆ ಬಿಡೋದು ಹತ್ತು ಆರು ಗಂಟೆಗೆ ಅಂದ್ರೆ ತೊಗೊಂಬರ್ದ್ರಿ.
ಮೊನ್ನೆ ಓದ್ಬಿಟ್ಟು.
ಹಾಂ.
ನೇಜ್ದವ್ರದ್ದು ಏನು ಮಾಡ್ರಿ?
ನೀರ್ದವ್ರು ಬರ್ ಕೆ ಜಿ ಕೇಬಲ್ ಶಾರ್ಟ್ ಐತಿ, ತೊಗೊಂಬರ್ ಕೆ ಜಿ ಬಂದಾರ. ಈಗ ಬಂದಾಗ ಅದನ್ನೂ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡೋಣ.
ಓಕೆ.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.